नमस्कार, Kavyakhajina या माझ्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. मी आज Kavayitri Indira Sant यांनी लिहिलेली एक कविता ऐकवणार आहे. कवितेचं नाव आहे तवंग. शेतावरती इथे नाचणी, कशी बिलगते पायाभोवती. शेतावरती इथे नाचणी, कशी बिलगते पायाभोवती. थरथरणारी नाजूक पाती, इतुके कसले गुज सांगती. थरथरणारी नाजूक पाती, इतुके कसले गुज सांगती. इवली इवली ही कारंजी, उडती ज्यातून हिरव्या धारा. इवली इवली ही कारंजी, उडती ज्यातून हिरव्या धारा. हिरवे शिंपण अंगावरती, रंग उजळतो त्यातून न्यारा. हिरवे शिंपण अंगावरती, रंग उजळतो त्यातून न्यारा. त्या रंगाची हिरवी भाषा, अजाण मी मज मुळी न कळे तर. त्या रंगाची हिरवी भाषा, अजाण मी मज मुळी न कळे तर. तरंगतो परी मनोमनावर, त्या रंगाचा तवंग सुंदर. तरंगतो परी मनोमनावर, त्या रंगाचा तवंग सुंदर.